नमस्कार, मी डॉक्टर जितेंद्र ठाकूर. शिरपूर तालुक्यातील तमाम मी बंधू भगिनींना विनंती करतो की दिनांक 22/9 रोजी येत्या रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्यामार्फत शिवस्वराज्य यात्रा आपल्या शिरपूर तालुक्यात येत आहे. या कार्यक्रमाला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब, माजी गृहमंत्री अनिलजी देशमुख, माजी मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाडजी, त्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार व प्रसिद्ध अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हेजी, त्यासोबत महिला अध्यक्षा रोहिणीताई खडसे आणि इतर सर्व मान्यवर सोबत येणार आहेत. आणि विशेष म्हणजे आपले शिवव्याख्याता गोसावीजी आणि युवकांचे यूट्यूबवरती आवडते कराळे गुरुजी हे सुद्धा असणार आहेत. यात्रा विजयस्तंभ पाचकंदील चौक इथे येणार आहे दुपारी 2 वाजता आपल्याशी संवाद साधण्यासाठी आणि या ठिकाणी विराट सभेचं नियोजन केलेलं आहे. त्यामुळे तालुक्यातील तमाम शेतकरी, कष्टकरी, आदिवासी, तरुण मित्र मैत्रिणी आणि सर्वच तालुक्यातील नागरिकांनी या यात्रेमध्ये पाचकंदील येथे यावे, जेणेकरून आपल्याला या महायुतीचं सरकार आपल्यावरती कसं अन्यायकारक धोरण अवलंबतं आहे, आपला विकास कसं खुंटवतं आहे, आपल्या तालुक्यातील विकास कसा खुंटला आहे, आपला सहकार कसा बुडालेला आहे, याबाबतमध्ये मोठ्या प्रमाणावरती आपलं प्रबोधन करण्यासाठी हे मान्यवर येत आहे. तरी आपण सर्व तालुक्यातील बंधू भगिनींनी या ठिकाणी या सभेला यावं एवढी नम्र विनंती मी राष्ट्रवादी काँग्रेस शिरपूर तालुक्याच्या माध्यमातून करत आहे. धन्यवाद.